दाखवणार आहे. ह्या आहे आपल्या संख्या पट्ट्या. तर मी तुम्हाला कोणतीही यातील एक संख्यापट्टी दाखवेल आणि ती संख्यापट्टी पाहिल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, समजा एखादी संख्या जर तुम्ही त्यातली पाहिली की तेवढ्या उड्या तुम्ही मारायच्या आहे. काय करायचंय, तेवढ्या उड्या मारत मारत तुम्ही आपल्या या टोपलीकडे जायचं आहे. बघा इथे आहे आपली टोपली. या टोपलीमध्ये वेगवेगळ्या वस्तू आहेत, जसे की काही सर्कल आहेत, काही मणी आहेत, काही स्क्वेअर आहेत. बघा वेगवेगळ्या चित्रांचे स्क्वेअर आहेत. या चित्रामधील किंवा या वस्तूंमधील तुम्ही तेवढ्या वस्तू उचलायच्या आहेत आणि त्या माझ्याकडे मोजण्यासाठी घेऊन या. सुरू करूयात मग गेम. आपण आता एक गेम खेळणार आहोत. आता इथे माझ्याजवळ आहेत वेगवेगळ्या नंबरच्या म्हणजेच वेगवेगळ्या संख्यांच्या आईस कॅन्डी. आईस कॅन्डी आवडतात की नाही तुम्हाला? वेगवेगळ्या संख्यांच्या आईस कॅन्डी माझ्याकडे आहे. तर आता काय करायचंय आपल्याला, एक गेम खेळायचा आहे. बघा तिथे एक टोपली आहे. मी तुम्हाला ही आईस कॅन्डी दाखवणार. मी काय करणार, तुम्हाला आईस कॅन्डी दाखवणार. प्रत्येकाला एका एका मुलाला इकडे बोलवणार. ती आईस कॅन्डी तुम्ही पाहायची आहे आणि त्या आईस कॅन्डीवरची संख्या तुम्ही ओळखायची आहे. ओळखता येईल सर्वांना संख्या? आणि ती संख्या ओळखल्यानंतर ती संख्या मनातल्या मनात ठेवायची आहे, मनातल्या मनात ठेवायची आहे आणि उड्या मारत मारत त्या टोपलीकडे जायचं आहे. आणि जी संख्या तुम्ही पाहिली, जी संख्या तुमच्या मनात आहे, तेवढे मणी त्या टोपलीमधून तुम्ही इकडे माझ्याकडे घेऊन यायचे. आलं लक्षात गेम तुमच्या? ओके, चला तर मी एका एका विद्यार्थ्याला आता इकडे बोलवतो. त्यांना ती संख्या काय करायची आहे, ओळखायची आहे, मनातल्या मनात ठेवायची आहे. उड्या मारत मारत तिकडे जायचं आहे आणि तेवढे मणी घेऊन यायचे आहे. ओके, बघा सगळ्यात सुरुवातीला मी बोलवतोय कृष्णालीला. कृष्णाली इकडे बेटा, ओळखायची आहे संख्या आणि तिकडे उड्या मारत मारत जायचंय. ठीक आहे, गो. बाकीच्यांनी शांत बसायचंय, बोलायचं नाही. Okay, very good. Sit down, sit down now. इथे बस खाली, इथे खाली बस आणि बघू. बघा कृष्णालीने कितीचा अंक होता हा? सहा. किती होता बघूया कृष्णालीने किती वस्तू आणल्या बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. टाळ्या वाजवा कृष्णालीसाठी. Very good, very good. आता तुमच्या जागेवर जाऊन बसायचंय. आता ह्या द्यायचंय बरं का. कम आयुष, आता काय करायचं, तुझी संख्या पाहायची, मनातल्या मनातच ठेव आणि उड्या मारत मारत जा आणि एवढे घेऊन ये. ठीक आहे, मनी उड्या मारत मारत जायचंय आणि उड्या मारत मारत यायचंय.
द्यायचे, हा? ओके ओके टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा, इकडे आता बघू, आता आयुषनं किती मणी आणले बघूयात आपण. हा, ही संख्या किती होती रे? सहा. किती होते? सहा. बघू आयुषनं किती मणी आणले आहेत बघू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आयुषसाठी टाळ्या वाजवा सर्वजण. वाजवा टाळ्या. Very good, very good. चला आता परत करूया. बघ संख्या बघ अगोदर आणि जा तिकडे आणि तेवढे मणी घेऊन ये, उड्या मारत मारत जा. संख्या पाहिली का? Very good, very good. बघू. हा बघा बघा आता आयुषनं किती मणी आणले बघा. संख्या किती होती ही? किती होती? चार. बघू आयुषनं किती मणी आणले तर एक, दोन, तीन, चार. किती मणी आणले त्याने? व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा. चला आता ठीक आहे, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा शिवकन्यासाठी. उड्या मारत मारत जायचंय, वेळ उड्या. Very good, very good, very good, very good, very good. बघू दे माझ्याजवळ मणी. अरे एक पडला इकडे दे रे तिच्यावर. ओके, आता बघा ही संख्या किती होती रे? बघूया आपण शिवकन्याला आठ मणी आणले का तर. ओके बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ओके, व्हेरी गुड शिवकन्या. टाळ्या वाजवा शिवकन्यासाठी. तुमच्यापैकी पूर्वी, पूर्वी कम here. ही संख्या ओळखायची आणि इकडे थोडी ही संख्या ओळखायची आहे, मनातल्या मनात ठेवायची आहे आणि तेवढ्या उड्या मारत जायचंय तिकडे आणि तेवढे मणी घेऊन यायचे. ठीक आहे, उड्या मारत मारत जायचे. बघूया, मला सांगा ही संख्या किती होती रे? Very good. आता पूर्वीने ही संख्या मनातल्या मनात ठेवली आणि तिने ती तेवढे मणी आणले का नाही ते बघूयात आपण. ठीक आहे, बघा एवढे मणी आणले का बघू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. टाळ्या वाजवा पूर्वीसाठी. Very good, very good.